नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नियमित आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज मित्रांनो आटपाडीला महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचा मैदान महाराष्ट्र केसरी मैदान मित्रांनो आपल्या भेटीस येत आहे. या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो, नवीन चेहरे, सर्वच नंदी मित्रांनो आज या मैदानात दाखल झाले आहेत. तर मित्रांनो आज आपल्याला काटाकीर लढती लढती गटाला, त्याच्यानंतर सेमीला, त्याच्यानंतर फायनलला काटाकीर लढती बघायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो आज अ, बाबूशेठ माने घरनिकी यांचा gharnikicha rajaसुद्धा मित्रांनो मला वाटतं राजाचा आपण होम ग्राउंड बोललो तरी काय नाही, आज अ, राजासुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. आणि मित्रांनो राजा आलाय म्हटलं की चर्चा असते ती पैऱ्याची. राजाचा पायरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे, तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर मित्रांनो आज राजासोबत पळणार आहे पुसेगाव हिंदकेसरी एक नंबरचे मानकरी दोरलीचा हरण्या आणि gharnikicha raja हीच आज जोडी पळणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. नक्कीच मित्रांनो या जोडीला जबरदस्त असा स्पीड आहे. तसेच आले अं, राजाला हरण्याला खूप खूप शुभेच्छा, तसेच आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.